So hello, good morning everyone, स्वागत आहे तुमचं एक नव्या परत एकदा नवीन Vlog मध्ये. आजचा वार आहे संडे. सो आज संडे आणि आम्ही लवकर उठलो सकाळी आणि बाहेर वातावरण एकदम बापरे बाप ढगाळ झालेलं आहे एकदम, म्हणजे पावसाची शक्यता असू शकते. सो आज काय करता येईल ते बघूयात. आज काही प्लॅन्स नाही आहेत. काल पण आम्ही रील वगैरे शूट केले, आज पण तसंच काहीतरी कंटेंट शूट करणार आहोत. सो बघूयात काय काय करता येईल. सकाळी उठलोय मस्तपैकी, दिवस थोडा मोठा असेल आज. मग सकाळी जर लवकर उठलोय, काल थोडं लेट उठलो होतो, 11 साडे समथिंग असं उठलो होतो नाही का, पण आज लवकर उठलोय. सो बघूयात काय काय प्लॅन्स करता येतील. बाहेर बघतो तर काय असं ढगाळ वातावरण झालेलं आहे मस्तपैकी. थांब बाहेर जाऊन दाखवतो एक मिनिट. सो हे बघा, पूर्ण ढगाचं वातावरण झालं थंडीच्या दिवसामध्ये आणि आंब्याला मोहर आलेला आहे मस्त. इथं आंबे खायला भेटतील, मस्त आहे ना. सो सकाळी सकाळी उठलोय आणि असं ढगाळ वातावरण पाहायला भेटतंय, डेंजर वातावरण झालंय. शेवग्याचं झाड, सगळ्या शेंगा वाळून गेले. आणि आज वार आहे रविवार, संडे आज. आणि आजचे पण काही प्लॅन्स नाही आहेत, बघू काय प्लॅन वगैरे काय करता येईल. पण आज पावसाची शक्यता आहे, पाऊस येतो की काय काही सांगता येत नाही. पाऊस आला तर अवघड होऊन जाईल ना, जानेवारीमध्ये पाऊस. आणि इथे मस्त आमच्या शेजारी बाग आहे, बघू शकता तुम्ही, दिसत असेल तर. बघूया आता फ्रेशन अप वगैरे होतो, आताच तर उठलोय आणि नाश्ता वगैरे करू. आणि कुठे जर बाहेर जायचं असेल तर बघू काही प्लॅन वगैरे असेल तर. सकाळी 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 उठलो आणि तो कालचा रात्री Vlog एडिट नाही केला, तो एडिट करत बसलो आणि फायनली तो अपलोडिंगला लावून दिला आहे. आणि आत्ता Vlog ची आजच्या सुरुवात करतोय. तरी काल सॅटर्डे होता, काल खूप लेट उठलो आणि आज संडे होता, तर आज सकाळी सकाळी उठलोय. अप्रॉक्स काय टाईम झाला आहे, 7:30 वाजले असतील, इतक्या सकाळी उठले. काय आता सॅटर्डे संडे सुट्टी असते त्यामुळे लेट उठलं तरी चालून जातं नाही का. सो बघूयात आज काय काय करता येईल. आज परत काही रील्स शूट करायचे आहेत, 2-3 टॉपिक्स आहेत, सरळ 2-3 रील्स शूट करून टाकणार होतो मी आज. आणि असं काही वेगळं स्पेशल आज ठरवलेलं नाही आहे, बट याच ज्या ठरवलेल्या गोष्टी असतात त्या कधीच पूर्ण होत नाहीत, त्यामुळे अचानक गोष्टी करायच्या असतात. I believe in that at least. So बघूयात आज काय करता येईल.
तर आजचा ब्रेकफास्ट आमचा हा असणार आहे बॉईल एग्स. मस्त 5 एग्स मी बॉईल केलेत आणि आता त्यांना देणार मी आणि स्वतः पण खाणार. सो कसा वाटला आमचा ब्रेकफास्ट?
सो फायनली आम्ही बाहेर निघालो आहे, आवरलं आहे वगैरे, आंघोळ वगैरे केली आणि बाहेर निघालो. तर जाऊ कुठेतरी फिरायला जायचं आहे. फिरायला नाही, रितूला काय मला पण इडली वडा खायचा आहे. आणि एक आमची स्पेशल जागा आहे, स्पेशल म्हणजे एक आहे, तर तिथे आम्ही इडली वडा खायला जातो. सो आम्ही आता तिथे चाललो इडली वडा खायला, तर बघूयात. मी निघालो आहे, गाडी वगैरे साफ करतोय. आम्ही अजून गेट पण ओपन नाही केलं आहे. बघूया, निघूयात आता. आवरलं का गं? चल की मग. हे आवरलं हिचं. कुठे जायचं आपल्याला? कुठे जायचं आपल्याला?
चला, जिकडे तुम्ही घेऊन जाल मी तिकडे जाणार.
धर. गेट उघडलं.
सो इथे आम्ही फायनली पोहोचलो आहोत आणि आता आम्ही घेणार आहेत नाश्ता. सो ते नाश्ता घ्यायला गेलेत आणि मी ते वेट करते. तर आमचा अजून नंबर टर्न काही येत नाही लवकर वाटते. इथे खूप गर्दी असते, तसं फेमस पॉइंट आहे हा इथला. सकाळी सकाळी तसं आज वातावरण पावसाचं आहे, ढग आलेत मस्त. आणि सो फायनली आमचा नाश्ता आलेला आहे, मेदूवडा, इडली आणि ते गेले परत चटणी घ्यायला. सो हा आहे मस्त मस्त टेस्टी नाश्ता. सो या तुम्ही पण खायला.
कशी हो टेस्ट?
मस्त.
मस्त ना?
सो फायनली आम्ही आलेलो मित्रांनो घरी. गेट लावून घेतो ना. सो फायनली आम्ही नाश्ता वगैरे करून आलोय. आणि काय ग, आणि थोडंसं सामान होतं ते पण घेऊन आलोय. नाश्ता घरीच करायचा होता पण जस्ट म्हटलं चला संडे संडे तर थोडंसं तरी बाहेर जाऊन येऊयात नाही का. तर एवढंच ठेवतो. काय खाते तू?
शेंगदाणे.
चकणा खातेस का?
Yes yes.
चकणा खातेस तू? अरे उजेड थोडा करून दे ना पोरी. आता मस्त उजेड झालाय. काय खाते तू? चकणा.
शेंगदाणे.
आता आपण काय करणार आहोत? काय करणार आहे आपण?
आज आहे आमचं मस्त
चंपट चंपट.
डाळ बट्टीचा बेत.
काय कसला बेत आहे?
डाळ आणि बाटी, आपल्या मराठी भाषेत डाळ बट्टी, वरण बट्टी, <laughs> वरण बट्टी, बट्टी,
दाल बाटी चूरमा, वरमबट्टी, बत्ती, काय वरण बत्ती, डाळबट्टी.
डाळ बट्टी,
सो येस, डाळबट्टी खाणार होतो मी आज. डाळबट्टी करणार होतो. कशी करणार आहे ती?
डाळ बट्टी बनवणार आहे आम्ही. प्रोसेस पण दाखवू आणि कशी झाली ते पण दाखवू, खाऊन पण दाखवू.
येस.
आणि मला हेल्प करणार आहेत हे, बरोबर ना?
सो मग विषय का, चलो बघूयात पुढे परत.
बॅट्समॅन आहे
सो रात्र झाली, लाईट लावतो आपण. स्टंप कुठे येतो?
तुम्हाला.
काय संबंध?
बॉल जा तिकडे, तिकडे गेला बॉल. असं कुणी ball ball no ball, no ball, no ball, no ball. तिकडून पुढे येऊन टाकलं तुम्ही, पुढे येऊन
चल आउट आहे.
नाहीये, नाही इकडे स्टंप. बॅटच देणार नाही, मी नाही देणार बॅट.
जाय बाबा, कुठे आहे बाबा?
पहिले त्याच्यात मी आउट करणार.
हळू टाक, हळू टाक, हळू टाक ना. तो तिथे बॉल आहे, हळू टाक.
आउट आहे.
मग हळू टाकलं. काय विषय?
हे बघा, आपल्याला आज आपण सांगितलं होतं त्यांना की डाळ बाटी बनवणार आहे, तर हे मीठ टाकलंय, त्यानंतर ऑइल टाकलंय. आता हा मी ओवा आहे ना, हे टाकलंय मी.
इथं काय?
तर डाळ लावली मी शिजत. आणि हो, तसं याच्यामध्ये बडीसोप पण जाते, पण आमच्या आहोंना बडीसोप काय आवडत नाही, त्याच्यामुळे मी स्किप करते. आणि
आता काय? अब क्या है?
आता आहे ना, हे बघा, हे आहे घरून आणलं होतं आम्ही बाटीचं पीठ दळून. याच्यामध्ये थोडी सोयाबीन, थोडीशी मका आणि गहू असे तीन मिश्रण आहे.
झाली.
हे असे बॉईल झाले. मी स्टीम नाही केले, मी बॉईल करून बनवते.
वाव. तळिंग. सो फायनली तूप आहे. आता खाऊयात आम्ही.
येस. आणि हा लोणचं पण आहे.
आम्ही खातो आता. Yes, sure. आता खातोय आम्ही. हा, चलो.
सो फायनली आज आमचा डे कंप्लीट झाला आहे. आज संडे, तोच आमचा आज फन डे झाला, फन डे झाला. म्हणजे आज आम्ही सकाळी उठलो, मस्त बाहेर पण गेलो, नाश्ता वगैरे केला मस्त. आज डाळबाटीचा बेत होता, तो पण मस्त आम्ही पूर्ण केला, खाल्लं पिल्लं, पूर्ण मज्जा केली आज. आणि खेळलो पण, क्रिकेट खेळलो, बाहेर नाही खेळलो पण आतल्या आत आम्ही आमच्या रूममध्ये खेळलो क्रिकेट, तुम्ही बघालच ते. आणि आता झोपायची वेळ झाली आहे. सो आपण उद्या परत भेटूया नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि नवीन Vlog मध्ये. So tata, bye bye, good night, see you tomorrow, bye.